नमस्कार. मिलेट हा भारतातील अतिप्राचीन धान्यांचा समूह आहे आणि याच मिलेटवर वनराईच्या वतीने एक विशेषांक प्रकाशित करण्यात आला आणि त्या प्रकाशन समारंभाच्या वेळी ज्येष्ठ वनस्पतितज्ञ प्राध्यापक श्री द. महाजन सरांनी या मिलेटचे महत्त्व उलगडून सांगितले आणि तेच आपण आता या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत.
भूषण मोहन धारिया यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून आणि आदरणीय व्यासपीठ, मी त्याला वनराई पीठ असं म्हणू शकतो.
हा, करेक्ट.
हां, वनराई पीठावरतील सर्वांचं आणि आपल्या सर्वांचं थोर रथी महारथी माझ्यासमोर बसलेले आहेत. काहींचा माझा परिचय आहे, काहींचा परिचय नाही. प्रथमच मला इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मला खूप आनंद आणि धन्यवाद वाटले. पण तुम्हीच समारंभाचे अध्यक्ष आहात असं म्हटल्यावर मला धक्काच बसला. पण तो धक्का जरा कमी झाला, कारण माझ्या चांगल्या परिचयाचे होते, आमच्याही पूर्वीच्या पिढीचे दत्तो वामन पोद्दार, महामहोपाध्याय दत्तो वामन पोद्दार सगळ्यांना माहिती असते.
आमचे गुरु होते तो.
हां हां, बरोबर आहे. आणि आमचे कुटुंब मित्र होते, घरी जाण्या तो भाग वेगळा. आणि त्या इतक्या सर्व विषयांचं त्यांना ज्ञान होतं, कोणत्याही विषयाचा कार्यक्रम असला तरी त्यांना अध्यक्ष म्हणून बोलावलं तरी सुद्धा ते छान बोलायचे वगैरे. त्यांनी अध्यक्षविषयक सांगून ठेवलेला आहे, अध्यक्ष कसा असावा समारंभ. पहिली गोष्ट म्हणजे तो जितका जास्त ज्येष्ठतम नागरिक असावा, म्हणजे तो दमतो, फार बोलत नाही पुढे. त्याला दाढी असली तर अधिक चांगलं. पण तिसरं फार महत्त्वाचं गोष्ट म्हणजे ज्या विषयाशी कार्यक्रम संबंधित आहे त्या विषयीचं त्याला कमी ज्ञान असावं, नाहीतर तो बाकीचे बोलल्यानंतरही सुद्धा काही काही आणखीन बोलत असतो. तर हे सर्व गुण मला काही प्रमाणात तरी लागू होत आहेत असं मला वाटतंय. सर्वप्रथम वनराईचा अतिशय अप्रतिम असा अंक काढल्याबद्दल, प्रसिद्ध केल्याबद्दल वनराईचा सगळा संच, वनराईचे अध्यक्ष, वनराईचे मासिकाचे संपादक आणि सर्व त्यांचा संच. आणि ही परंपरा मोठी आहे.
बाकीच्या बहुतेक मासिकं दिवाळी अंक काढतात, निरनिराळ्या लेखकांच्या काही कथा, काही कविता, काही वैचारिक लेख वगैरे असे असतात. पण वनराईने सुरुवातीपासून असं ठेवलं की एखाद्या विषयावर परिपूर्ण असा अंक, त्या विषयाची जास्तीत जास्त माहिती ज्यामध्ये येईल असा अंक काढायचा. अगदी मला आठवतंय, माझं भाग्य थोरच की अण्णांचा माझा चांगला परिचय होता आणि मला आठवणीत आहे, नक्की एक वर्ष आठवत नाही, 90 सालचं दशक होतं. सप महाविद्यालयामध्ये त्यांनी प्रचंड मोठं प्रदर्शन भरवलं होतं. वनस्पती महाप्रदर्शन असं होतं. सर्व प्रकारच्या वनस्पती, औषधी वनस्पती, आणि त्या विषयावर एक अंक काढला होता. पुन्हा तो अंकही माझ्याकडे अजून आहे, त्या अंकात माझाही लेख आहे. तेव्हापासून इतके निरनिराळ्या विषयाचे अंक, हा अतिशय अंतर्बाह्य अतिशय सुंदर अंक, तर नुसता सुंदर नाही, अत्यंत ज्ञानप्रद आणि आत्तापर्यंत काढलेल्या सर्व अंकांप्रमाणे संग्राह्य, की याला ग्रंथच म्हणायला हरकत नाही, एखाद्या मासिकाचा विशेष अंक म्हणण्यापेक्षा असे हे सगळे अंक आहेत. त्यापैकी हा एक अंक आहे. याबद्दल जेवढे जास्तीत जास्त धन्यवाद त्या सगळ्या संचाला देता येतील तेवढे देण्याची माझी इच्छा आहे. जास्त मी बोलणार नाही. एक तास मला बोलायला 10 मिनिटं दिलेली आहेत. आता इथून पुढे 10 मिनिटं झाली की मला सांगा, त्यानंतर 1 मिनिटांनी मी थांबेन. मी त्याच्यात पहिल्या लेखात लिहिलं आहे की मिलेट हा शब्दच मराठीत आणावा, कारण लघु तृणधान्य 3 शब्दाचा सामासिक शब्द तयार झाला, लघु, तृण आणि धान्य. हे जरा उच्चार करायला, सांगायला, बोलायला अवघड वाटतं. सचिन रमेश तेंडुलकर असं म्हणायला बरोबर वाटत नाही, सचिन तेंडुलकर. मग तसं नुसतं तृणधान्य म्हणून चालेल का? नाही चालणार, कारण गहू, तांदूळ सगळी तृणधान्यच आहे. तृण म्हणजे गवत, गवत कुल, तृणकुल, ग्रास फॅमिली ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, टेक्निकली पोएसी त्या फॅमिलीचं नाव आहे. त्या फॅमिलीत असलेले सर्व ही तृणधान्य आहेत, म्हणून त्याला लघु जोडावं लागतं की ही लहान आहे, खूप आकाराने लहान आहे. आणि याविषयी मला थोडंसं वेगळं सांगायचं आहे. असं धान्याचा आकार जेवढा लहान असेल तेवढं त्याच्यात तंतुमय पदार्थ वजनी जास्त असतात. तंतुमय पदार्थ आपण फायबर म्हणतो, तंतुमय म्हटलं की नीट कळत नाही. तर अन्नामध्ये फायबर असणं आवश्यक आहे आणि त्याचे कारण सगळ्यांना माहितीच आहे की ते नुसते पाचक म्हणण्यापेक्षा सारक म्हणजे मोकळं होण्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग चांगला होतो, ते आहे. दुसरं, ह्या सगळ्या मिलेटमध्ये, आता मिलेट हा शब्द मी मराठीत घ्यावा म्हणतो. मराठीत जर मिलेट घेतला, मराठी शब्दाला अनेक वचनाला एस लागतो तो.
मिलेट्स नाही म्हणायचं, मग मिलेट म्हणायचं. बिस्किट्स नाही म्हणायचं, बिस्किट म्हणायचं. म्हणजे तो बिस्किट शब्द मराठीत आला असं. खऱ्या अर्थाने मराठीकरण एखाद्या विषयी ह्याचं करायचं. टेबल म्हणायचं, टेबल्स नाही म्हणायचं, टेबल असं म्हणायला पाहिजे, तर ते मराठी झालं. तर दुसरी एक गोष्ट याविषयी सांगायची आहे की आपल्याला सर्वांना त्यांची प्रथिनांची फार आवश्यकता असते, हे सगळ्यांना त्याची कल्पना आहे, म्हणजे प्रोटीन्स. आणि प्रथिनांची आवश्यकता असते, फार असते, म्हणजे क्वांटिटीने फार नाही, पण फार गुणवान अशी प्रथिने. सगळी प्रथिने सारखी नसतात. प्रथिने तयार होतात ती अमायनो ॲसिड्स, अमायनो आम्ल, ते एकमेकाला जोडून त्यांची मोठी चेन तयार होते, मोठी माळ तयार होते, त्याला प्रथिन म्हणतात. अमायनो ॲसिड्स एकंदर 20 आहेत, त्यातली जास्तीत जास्त आपल्याला पाहिजे. आपल्या शरीरामध्ये 70% भाग, म्हणजे पाण्याचा भाग सोडला तर कोरड्या भागामध्ये 70% जवळजवळ प्रथिन असतात. आणि त्या प्रथिनामध्ये आपण काय करतो, खाल्लेले प्रथिनं जे असतात त्यांची मोडतोड करून अमायनो ॲसिड वेगळे करतो आणि आम्हाला पाहिजे ते आमच्या शरीराला योग्य अशी प्रथिनं तयार करतो. ती मोडतोड करण्याला डायजेशन म्हणतात, म्हणजे पचन. तर त्याचं आपण काय म्हणतो की मी काय हे काही करत नाही, साखर खात नाही. साखर या विषयाला विनाकारण हे केलाय, बदनाम केलाय बरं का. कारण आपण ज्वारी जरी खाल्ली, भाकरी खाल्ली, तांदूळ खाल्ला तरी शरीरात त्याची साखरच होत असते. तुम्ही साखर खाण्याची आवश्यकता नाही आणि साखरेला बदनाम करण्याचं कारण नाही. प्रत्येक पेशीला सतत ग्लुकोजची शुगर लागत असते. ग्लुकोजची साखर सतत प्रत्येक क्षणाला लागत असते, त्याशिवाय ती पेशी जिवंत राहू शकत नाही. इतकं त्या साखरेचं महत्त्व आहे. आता संस्कृत वचन आहेच, अति सर्वत्र वर्जे. पाणी जास्त झालं, खूप जास्त पाणी पिऊन मनुष्य मेल्याचं उदाहरण आहे. रांगणारं मूल एका वाटीत मीठ ठेवलं होतं, त्यांनी थोडंसं खाल्लं, त्याला आवडलं ते वाटीभर त्यांनी मीठ खाल्लं, मेलं ते मूल, डिहायड्रेशनने मेलं. किंवा अति सर्वत्र वर्जे ह्याच्यात आहेच आहे, पण अमायनो ॲसिड जास्तीत जास्त प्रकारची पाहिजे. आणि सगळ्या धान्यामध्ये प्रथिन असतात, कमी जास्त असतात. आपण डाळी म्हणतो किंवा काय कडधान्य, कडधान्य कुलं असंच मी त्या फॅमिली लेग्युमिनोसीला नाव दिलेलं आहे. तिथे त्या डाळीमध्ये प्रथिन असतं, डाळीमध्ये प्रथिन असतं हे बरोबर आहे, जास्त असतं हे बरोबर आहे. पण डाळीमध्ये सुद्धा कुठले हरभरा असो, तूर असो, उडीद असो, कमीत कमी 70% पिष्टमय पदार्थ कार्बोहायड्रेट असतात.
राहिलेल्या 30% हा सगळा खेळ आहे. त्या 30% तांदूळामध्ये 9% प्रथिन असतात, गव्हामध्ये ती 12-15% असू शकतात, डाळीमध्ये ती 20-22, जास्तीत जास्त 25% प्रथिनं कुठे जास्त नसतात. 25% जास्त म्हणजे मांसाहारातच ते असू शकतात. तर ह्या दृष्टीने ही जी लघु कडधान्य, लघु तृणधान्य आणि त्याला आपण मिलेट असं म्हणूया, त्या मिलेटांमध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी, वरी, सावा ह्या सगळ्यांमध्ये गहू तांदूळापेक्षा जास्त प्रथिन आहे. आणि निरनिराळे धान्य जर खाल्ली तर सर्व 20 प्रकारचे अमायनो ॲसिड तुम्हाला मिळतात. त्यामुळे सकाळी पोळी खाल्ली तर संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरी, सकाळी भाकरी ज्वारीची खाल्ली तर संध्याकाळी तुम्ही बाजरीची खाल्ली, सकाळी तांदूळाचा भात खाल्ला तर संध्याकाळी रात्रीच्या जेवणामध्ये वरईचा भात खाल्ला, असं जर केलं तर जास्त चांगलं तुम्हाला सगळ्या प्रकारची प्रथिनं आणि पौष्टिक अन्न मिळू शकेल असं सांगावं असं मला वाटतं. ह्या अंकाविषयी बोलणं झालेलंच आहे, पण तरीसुद्धा इतका हा अंक परिपूर्ण आहे. यातल्या सगळ्या विषयांची मी यादी केली सर, त्याचे 4-5 भाग पडलेले आहेत. पहिला भाग मागोवा भारतातील लघु तृणधान्याचा, यात प्राचीन काळापासूनचं सगळं त्याचं प्राचीनत्व किती आहे, प्राचीन इतिहास काय आहे, कुलकथा निरनिराळ्या धान्यांची कशा आहेत, आरोग्यदायी धान्य कोणती आहेत, भविष्यातील अन्न हे कसं असायला पाहिजे, कसं असेल, कसं असावं, हा सगळा भाग दिलेला आहे. नंतर पुढचा आहार हेच औषध असा पुढचा एक भाग आहे. त्याच्यामध्ये ही लघु तृणधान्य किंवा मिलेट ही कशी आरोग्याला जास्त उपयुक्त आहे. आता आमच्या लहानपणी मी अगदी छत्रपती शिवाजी महाराजांपासून आमचं घराणं हे पुण्यातलं आहे, पुणे जिल्ह्यातलं आहे आणि मी लहानपणापासून पुण्यातच आहे. आम्ही बाजरीची भाकरी पुण्यात खात होतो. पहिली 30 वर्षे मी आयुष्याचे पुण्यात होतो, नंतरची 30 वर्ष कोल्हापूरला गेलो होतो, तिथे ज्वारीची भाकरी खात होतो. आणि शेजारच्यांनी विचारलं लहान मुलाला आमच्या की आज काय केलं जेवायला, तो म्हणायचा भात भाजी आमटी पोळी. पोळी आज काय विशेष आहे पोळी करायला? पोळी म्हणजे पुरणाची किंवा गुळाची पोळी, अशीच सणा समारंभालाच फक्त अशी पोळी करायची, रोज भाकरीच खायची असायची. असं तो तिकडचा भाग होता. कोल्हापूर सोलापूर ज्वारी, पुणे नाशिक बाजरी. आमचं शेत होतं केंदूर नावाचं गाव पाबळजवळ, तिथे बाजरी पिकायची, घरची बाजरी खायला मिळायची आम्हाला.
नंतर पुढचा एक भाग आहे, तिसरा भाग आहे तो पोषण सुरक्षा. पोषण सुरक्षामध्ये खूप निरनिराळ्या विषयाचा अभ्यास केलेला आहे. पारंपरिक वाण काय काय आहेत, लोकवाङ्मयामध्ये कसं काय त्याचा उल्लेख आहे, शाश्वत उपजीविका असा एक भाग आहे, त्याच्यामध्ये हवामान बदलापासून सगळे विषय संबंधित ह्या मिलेटांशी तर सगळ्यांचा संबंध कसा आहे असा जोड संबंध दिलेला आहे. आणि खूप मला आवडलं ते म्हणजे शेवटी प्रक्रिया उद्योग आणि संदर्भ स्रोत हे शेवटी सगळे दिले की यातून आणखी काही माहिती मिळवायची झाली तर कोणता संदर्भ आहे तो शेवटी पाहायला मिळेल. इतका परिपूर्ण अंक, इतका छान सर्व कागद वापरलेला आहे, तो त्याला आर्ट पेपर म्हणतात, तो सगळाच आर्ट पेपर वापरलेला आहे, गुळगुळीत अगदी छान, वाचायला छान वाटतं, पाहायलाही छान वाटतं. आणि आत्ताच वक्त्यांनी सांगितलं, डॉक्टर बुधाजीरावनी जे सांगितलं की शेती करणे PhD करण्यापेक्षा अवघड आहे, पण त्यांनी दोन्ही केलं आहे आणि दोन्ही इतकं सक्षमपणे केलं आहे की त्याला काय काय म्हणतात, कृषीरत्न म्हणतात. PhD असून सुद्धा कृषीरत्न आहे. तर त्यांनी खूपच आपल्याला जे सांगितलं ते काही पुन्हा सांगण्याची माझी हिंमत होत नाही आहे. या सर्व गोष्टीचं जास्तीत जास्त पालन जेवढं आपल्याला करता येईल. 10 मिनिटं झाली दिसतात. हां, तर सर्वांचा मी अत्यंत ऋणी आहे. माझे चार शब्द ऐकून घेतले आणि दिसत आहेत मला खरोखरीच सगळे रथी महारथी बरेचसे इथे बसलेले आहेत. अशा समारंभात बोलायला मिळणं हे एक मोठं भाग्य आहे. वनराईच्या कार्यक्रमात बोलायला मिळणं हे महाभाग्य आहे. आणि शेवटी माझं एक नेहमीचं वाक्य उच्चारून मी थांबतो. मी भाग्यवान आहे, मी भाग्यवान आहे याविषयी वाद नाही, मी धन्य झालो याविषयी वाद नाही. धन्यवाद.